मोटारसायकल चोरट्यास अटक करून एक मोटारसायकल जप्त. पोलीस रेकॉर्डवरील संतोष बाबूराव बिरंबोळे, वयवर्ष 29, राहणार गुरुकन्नावर नगर, लिंबू चौक, इचलकरंजी याला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून त्याच्या ताब्यातील दुचाकी जप्त करून पुढील तपासासाठी इचलकरंजी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अधिक माहिती अशी की इचलकरंजी शहरात आणि परिसरात होत असलेल्या दुचाकी चोरीचे प्रमाण वाढ झाल्याने वरिष्ठ अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला तपास करून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगाने तपास करत असताना या पथकाला पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार संतोष बिरंबोळे हा चोरीतील दुचाकी घेऊन कबनूर येथे ओढ्याजवळ येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या ठिकाणी सापळा रचून त्याला दुचाकीसह ताब्यात घेऊन ॲक्टिवा गाडी नंबर MH 09 DK 3263 ही गाडी जप्त करून त्याला अटक केली असता त्याच्या विरोधात दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल असल्याने पुढील तपासासाठी इचलकरंजी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, राजू कांबळे, संजय पडवळ आणि वसंत पिंगळे यांनी केली.